मंडळी, आज मी आलो आहे माझ्या गावी आणि गावी येण्याचं कारण आहे माझ्या मामाच्या मुलाचं आहे लग्न आणि ते आज आपण अटेंड करणार आहोत. त्याचबरोबर आज भावाची आहे हळद, तर त्यासाठी मी चाललो आहे मामाच्या गावी. आणि तर त्या लग्नाची धमाल मजा मस्ती तुम्ही व्हिडिओमध्ये पाहालच. पण अशा प्रकारे माझं गाव खूप सुंदर दिसते आज आणि मस्तपैकी हवा पण सुटले, बघायला पण खूप छान वाटतंय. हे बघा, मस्त आंबे पण आजकाल लागलेत खूप. आमच्याकडे अशा आंब्याचा सीझन पण खूप जोरात आहे. इथे आमची बस वळण घेते, ते ठिकाण आहे फणसवणे गुरवाडी. इथपर्यंत आमची बस येते आणि आपला जो प्रवास आहे आता इथून रिक्षाने पुढे होणार आहे. तर ती धमाल मजा मस्ती ती पाहायला विसरू नका आणि भेटूया लग्नामध्ये. आज खूप प्लॅनिंग केलं आहे मी, खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला दाखवायच्या आहेत. मामा मामीसोबत त्या मोठे प्रँक आहेत ते पण करायचे आहेत, ते तुम्हाला आज व्हिडिओमध्ये पाहायला मिळतीलच. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. आणि आमचा असा आवली भाचा आहे बघा, हे आम्ही पहिले लहान असताना टवल लावून करायचो, पप्पा आणि नातू. काय मम्मी माहेरात चालले, कसं वाटतंय?
हम्म, मस्त वाटते एकदम छान.
आज मम्मीच्या चेहऱ्यावरचा आनंद दुगुणी झाला आहे आज.
हम्म भाच्याच्या भाच्याच्या लग्नाला जाते ना.
हां, आज मम्मी खूप खुश आहे. मामाच्या गावाला जायचं म्हणजे मम्मी डबल खुश.
मस्ती करतोय. कसला कंटाळा आला? मागाशी सांगितलं त्या कंटाळा नाही आला. तर दाढीत नको.
पण मेहंदी लावायला लागते केसाला पूर्ण.
हे नातू आणि आजोबा यांची जुगलबंदी. आणि हा काय ऐकत नाही आहे, कारण ह्याला हे असं बघितलं नाही, याचा बापूस याला चोपणार आहे, कारण भाचा आहे शेवटीला. हे बघा काय कशाला गप्प बसू, तू तर मस्ती करतोय, बाबा सांगितलेलं ऐकत नाहीये. चला आता आपली रिक्षा आले. ठीक आहे, बॅग आहे, हो बॅग आहे,
जास्त घ्यायला पाहिजे ना रे बाबा.
चल मम्मी.
आता आली मगाशी.
चला आता आपण इथून रिक्षा पकडले आणि आता आपला पुढचा प्रवास रिक्षाने सुरू झाला आहे. आमच्या गावची गुरावाडी.
बोलली नाही बघते.
आंबा आहेत का आंबा?
हो हा, बरोबर.
हो हो, बरं आहे ना?
आणि आता काय कुठल्याच गाडीत आलो मग काय म्हणत त्याचीच गाडी तिकडे पुण्याला पुणे जायला
मंडळी चला, आपली हळदीची तयारी झाली. बघा पिवळा सदरा घातलाय आणि असा आपला हा लुक आहे. आणि आता आपण जाऊया हळद लावायला, कारण हे ते माझ्या छोट्या मामाचं घर आणि इथे वरती आहे जिथे लग्न घर, तिथे आपल्याला आता जायचं आहे. सो मंडळी, तुम्हाला बोलल्याप्रमाणे हे आहे लग्न घर आणि त्याचे समोरचं डेकोरेशन आहे, तिथे खूप सुंदर असं केलं बनवलं आहे. हे बघा, बघा शकाल हा पूर्ण एरिया. चला मंडळी, तुम्हाला ओळख करून देतो आपल्या मामाच्या मंडळीची. चला मग एका एकाची ओळख करून देऊया.
याचा याचा कॅमेरा याचा कॅमेरा कडे.
हाय, नाव काय?
हाय. राहुल सोलकर.
हा राहुल.
हाय.
हाय हाय. पप्पा वगैरे तिथे बसले. विजाबाई हाय. माझी मोठी मामी. मामी हाय कर. ही मोठी मामी आहे. काय माणसाला बघायला दिसत नाही तुला आता. बघ माणसं विसरली. हा माझा मधला मामा. मामा हाय कर, हाय कर. हा मोठा मधला मामा. हा माझा मोठा मामा. मामा हाय कर. हा मोठा मामा आपला. हाय करा. इकडे चाललंय नवरदेव आहे. चला प्रत्येक चालले. हे आमची मामी. मामी हाय कर. मामी, हे मामा आहेत. हे संजू, हे मधले मामी. मामी हाय कर, हाय कर. ए मामी हाय कर. ही मधली मामी. आमची आई. आई हाय कर. असं कर, असं कर. हा हा हा. आई हाय कर. असं हाय कर, हाय कर. हे सगळे आपले मंडळी आहेत. आणि हे कपल, स्वीट कपल.
सध्या तिकडे जाऊ. काय मामा हाय कर, हाय कर. हाय. आपले सगळे मंडळी. सर्वात मोठा माणसं. काय राणा मामा हाय कर. सही आहे. आणि आपण हा मामी काय कशी आहेत? काय मामी नाचायचं आहे सध्या. माझा बारका मामा खुर्च्या लावायचं काम करतोय. नको डिस्टर्ब नको जास्त. हाय कर आता, हाय कर. बेइज्जती नाही पाहिजे. मामी मला लावायचं पहिलं. बारकी मामी.
D J Kiran Kiran
Ashok सोलकरांचे दाराशी हल्दीचा सोहला, हलद गाजतय गो वाडावेसराड गावाला. आमचे प्रसाद नवऱ्याचे या हो हलद लावाला, आमचे परशु नवऱ्याचे या हो हलद लावाला.
D J Kiran Kiran.
आमंत्रण दिलंय साऱ्या गावाला, अर्चना अशोक आई बाबांनी. आशीर्वाद दिला प्रसाद ना तुला, मायाळू सुगंधा या जिनी. वैभव दादा स्वाती वहिनी नाचतय हल्दीला, प्रसाद काकाचा लाडका वेदिश नाचतय हल्दीला. आमचे प्रसाद नवऱ्याचे या हो हलद लावाला, आमचे परशु नवऱ्याचे या हो हलद लावाला.
आमचे प्रसाद नवऱ्याचे या हो हलद लावाला, आमचे परशु नवऱ्याचे या हो हलद लावाला.
लाडकी बहीण पूर्वी ताई नाचतन परशुचे आज हल दिला.
नाचतान परशुचे आज हलदीला, नाचतान परशुचे आज हलदीला.
लाडाचे जावई वैभव भाऊ मांडवण लागले न पैसे उडवाला.
मांडवण लागले न पैसे उडवाला, मांडवण लागले न पैसे उडवाला.
मावशी काका आले प्रसादला हलद लावाला. लाडका विहान भाचा लागलाय धमाल करायला. आमचे प्रसाद नवऱ्याचे या हो हलद लावाला. आमचे परशु नवऱ्याचे या हो हलद लावाला.
आमचे प्रसाद नवऱ्याचे या हो हलदावाला, आमचे परशु नवऱ्याचे या हो हलदावाला.
प्रसाद नवऱ्याला काकण बांधाला लाडकी मामी मामाला.
लाडकी मामी मामाला, लाडकी मामी मामाला.
नवऱ्याचे आत्या मामा आले लाडक्या प्रसादला गोड भरवाला.
लाडक्या प्रसादला गोड भरवाला, लाडक्या प्रसादला गोड भरवाला.
काका काकी फेटा बांधूनी स्वागताला. सोलकर परिवार जमलाय सारा हलद लावाला. आमचे प्रसाद नवऱ्याचे या हो हलद लावाला. आमचे परशु नवऱ्याचे या हो हलद लावाला.
आमचे प्रसाद नवऱ्याचे या हो हलदावाला, आमचे परशु नवऱ्याचे या हो हलदावाला.
अशोक सोलकरांचे दाराशी हल्दीचा सोहला. हलद गाजतई गो वाडावेसराड गावाला. आमचे प्रसाद नवऱ्याचे या हो हलद लावाला. आमचे परशु नवऱ्याचे या हो हलद लावाला.
आमचे प्रसाद नवऱ्याचे या हो हलदावाला, आमचे परशु नवऱ्याचे या हो हलदावाला. आमचे प्रसाद नवऱ्याचे या हो हलदावाला, आमचे परशु नवऱ्याचे या हो हलदावाला.
D J Kiran Kiran.
Ashok सोलकरांचे दाराशी हल्दीचा सोहला. हलद गाजतई गो वाडावेसराड गावाला. आमचे प्रसाद नवऱ्याचे या हो हलद लावाला.
आमचे परशु नवऱ्याचे या हो हलद लावाला.
आमचे प्रसाद नवऱ्याचे या हो हलद लावाला, आमचे परशु नवऱ्याचे या हो हलद लावाला.
D J Kiran Kiran.
आमंत्रण दिलंय साऱ्या गावाला अर्चना शोक आई बाबांनी.
अर्चना शोक आई बाबांनी, अर्चना शोक आई बाबांनी.
आशीर्वाद दिला प्रसाद ना तुला मायाळू सुगंधा या जिनी.
मायाळू सुगंधया जिनी, मायाळू सुगंधया जिनी.
वैभव दादा स्वाती वहिनी नाचते हल्दीला. प्रसाद काकाचा लाडका वेदिश नाचते हल्दीला. आमचे प्रसाद नवऱ्याचे या हो हलद लावाला. आमचे परशु नवऱ्याचे या हो हलद लावाला.
आमचे प्रसाद नवऱ्याचे या हो हलद लावाला, आमचे परशु नवऱ्याचे या हो हलद लावाला.
लाडकी बहीण पूर्वी ताई नाचतन परशुचे आज हलदीला.
नाचतान परशुचे आज हलदीला, नाचतान परशुचे आज हलदीला.
लाडाचे जावई वैभव भाऊ मांडवण लागले न पैसे उडवाला.
मांडवण लागले न पैसे उडवाला, मांडवण लागले न पैसे उडवाला.
मावशी काका आले प्रसादला हलद लावाला. लाडका विहान भाचा लागलाय धमाल करायला. आमचे प्रसाद नवऱ्याचे या हो हलद लावाला. आमचे परशु नवऱ्याचे या हो हलद लावाला.
आमचे प्रसाद नवऱ्याचे या हो हलद लावाला, आमचे परशु नवऱ्याचे या हो हलद लावाला.
प्रसाद नवऱ्याला काकण बांधाला लाडकी मामी मामाला.
लाडकी मामी मामाला, लाडकी मामी मामाला.
नवऱ्याचे आत्या मामा आले लाडक्या प्रसादला गोड भरवाला.
लाडक्या प्रसादला गोड भरवाला, लाडक्या प्रसादला गोड भरवाला.
काका काकी फेटा बांधूनी स्वागताला. सोलकर परिवार जमलाय सारा हलद लावाला. आमचे प्रसाद नवऱ्याचे या हो हलद लावाला. आमचे परशु नवऱ्याचे या हो हलद लावाला.
आमचे.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. तुझी मंदिरी पूजा करीते रे, तुझी मंदिरी पूजा करीते रे, पाण्या वाचून पूजा अडेल रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. पाण्या वाचून पूजा अडेल रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. गवळ्याची मी राधा गोरी, माझ्या डोईवरी भरल्या घागरी. गवळ्याची मी राधा गोरी, माझ्या डोईवरी भरल्या घागरी. भर रस्त्यात, भर रस्त्यात अडवू नकोस रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. भर रस्त्यात अडवू नकोस रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे.
सो मंडळी, तुम्हाला हळद कशी वाटली हे जरूर कळवा आणि Swapnil Balde यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपण आता पुढील दिवस हे कोकणामध्येच असणार आहेत आणि तेच तुम्हाला आता आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. त्या त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. So bye.